सध्या मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण भेटल्यापासून मात्र ओबीसीचे काही नेते मात्र सातत्याने बैठका घेत आहेत. मात्र त्या आज बैठकामध्ये तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. ते म्हणजे बैठक ठराव क्रमांक एक असा आहे की महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षणासंदर्भात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसनुसार मसुदा काढला आहे. यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून हा निर्णय मूळ ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या राजपत्राचा मसुदा रद्द करावा असं ओबीसीच्या नेत्यांची मागणी आहे. तसंच ठराव नंबर दोनमध्ये मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाला मागास ठरव ठरविलेले नसताना समितीच्या शिफारसीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वितरण केले जात आहे. तसंच यावर मात्र लवकर स्थगिती मिळावी असा देखील ठराव करण्यात आला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळामध्ये मात्र पुन्हा एकदा हा वाद मात्र निर्माण होणार आहे.